नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या पी वाय क्यू सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर एस आर पी एफ दोन हजार चोवीस, मुंबई लोहमार्ग दोन हजार चोवीस व भंडारा पोलीस दोन हजार तेवीस मध्ये विचारलेला प्रश्न आहे. एक विक्रेता एक टेबल पंचवीसशे वीस रुपयाला विकून वीस टक्के नफा मिळवतो, तर त्या टेबलाची खरेदी किंमत किती, हा विचारलेला प्रश्न आहे. बघा, शंभरामध्ये वीस टक्के नफा म्हणजे काय, शंभरामध्ये जर आपण वीस ऍड केले तर एकशे वीस होतंय. मग एकशे वीस म्हणजेच त्यांनी विक्री किंमत दिली पंचवीसशे वीस रुपये. तर विचारल्या मूळची किंमत, मूळची किंमत आहे शंभर, शंभरला किती, तिरकस गुणाकार करा, शंभर गुणिले पंचवीसशे वीस छेदामध्ये एकशे वीस. आता फक्त काटछाट करूया आपण. हा शून्य हा शून्य कटला, बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, एक उरला बारा झाले, बारा एक बारा, एकवीस गुणिले शंभर याचं उत्तर येतं एकवीसशे. म्हणून या पर्याय क्रमांक याचं उत्तर आहे तीन. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.